तर माधवला खाऊ मी आता ओट्स करणार आहे.
माधव माधव.
आमची सकाळ अशी दिसते, पसारा पसारा. माझं एज्युकेशन किती, आम्ही राहतोय कुठं, सबस्क्रायबर आहेत की व्ह्युअर आहेत, त्यांची मी नावं घेऊन सांगते.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
तिथलं काढलं काय सगळं?
This
हे चांगलं होतं, हे करून वापरायला पाहिजे माहिती आहे.
हम्म
तेवढं तुझं तिथलं आता चालतंय, तिथलं वर्किंग होतंय म्हणजे.
माधव काय करायलाय बाळ एकटं?
E my foot.
Madhav ओग ओग आली, नको नको इकडे पसारा आहे सगळा.
मला नको, मला नको.
त्याला इथं पाहिजे आहे.
त्याला पसारातच राहायचंय, खेळायचंय.
पसारा तू खेळू दे की मी आहे की त्याच्या जवळ.
अय्या,
तू आहेस की दीदी त्याची.
त्याच्या पर्सनच खेळू दे की त्याला.
नको काका, तो डोळ्या तोंडात घालू शकतोय ना घाण. बनाना सापडला होतेच.
मम्मी कसला बुक दे रे, कसले बुक दे रे?
त्याच्याजवळ बस, त्याच्याजवळ बस, म्हणजे खेळतोय. हम्म
No, you want this, right? I can throw this.
नमस्कार, कसे आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आज सगळे घरात आहेत, म्हणजे गौरीचे बाबा आणि गौरी, कारण ख्रिसमसची सुट्टी आहे दोघांना, म्हणून मग आमची सकाळची आमची सकाळ अशी दिसते पसारा पसारा, कारण त्यांना थोडा आज वेळ मिळतोय, सुट्टी आहे त्यामुळं बराच पसारा आमचा अजून लावायचा राहिलाय, तर ते लावायला लागलेत आणि मी इकडं जेवण करते आणि गौरी तोपर्यंत बाळाला खेळवते. मी आता हे बाळासाठी तांदूळ मी रात्री भिजत घालून वाळवून ठेवले होते, ते आता बारीक करून ठेवले आणि त्याला लागाल तसं ते घालायला बरं पडतंय म्हणून. तर आता मी जेवणाकडे वळणार आहे, माहीत नाही बाळ किती हुशार राहील, आणि बाकी मग पुढे बोलू आपण. तर माधवला खाऊ मी आता ओट्स करणार आहे. मी प्लेन ओट्स आणले होते आणि त्याची पावडर करून ठेवली आणि हे पाण्यात शिजवून एक चमच्यावर त्याच्यात बाळाचं दूध घालून, दूध पावडर जे दूध तयार करून ते घालून ते त्याला घालते. आवडून खातो, त्याला आवडते बहुतेक, की चांगलं खायला लागलाय तो आता. तर माधव आता झोपाय गेला, त्यांनी झोपा गेल्यात आणि आमचं अजून काहीच जेवणाचं झालं नाही, फक्त माधवचं आवरले. तर आता पटकन होईल होईल असं. तर मॅडम थोडीशी मेथी आहे, त्याची मेथीचे पराठे करून घेणार आहे पटकन.
तर मी याच्यात तेल गरम करून घालणार आहे दोन चमचे तरी. ते ना पराठे थोडेसे नरम येतात, छान छान मऊ होतात चांगले. आणि विचित्र आहे त्यात ओवा, लाल तिखट, हळद घालायची आहे, आलं लसूण पेस्ट आणि मला मिरची घालायची होती तर माझ्याकडे ऑलरेडी ठेचा आहे तर थो थोडंसं त्यात घालणार आहे. आणि मीठ घालून हे छान मळून घ्यायचं. मी एक चांगली सवय लावून घेतली ती म्हणजे प्रत्येक वेळी पीठ मळताना खाली असं कापड ठेवते, जेणेकरून खाली घाण होणार नाही, फक्त कापड घाण होईल आणि ते फक्त आपल्याला पटकन झाडता येतं. तर ही मेथी घातली, जास्त पण मेथी घालून चालणार नाही कारण मग ते चांगलं लाटायला येणार नाही आपल्याला जास्त मेथी झाली तर, म्हणून मी थोडी घातली, थोडी राहिली अजून. तर आता मी हे मळून घेते. आणि मला सध्या बरेच असे कॉमेंट्स येत आहेत की तुम्ही कुठे राहताय, तुमचं एज्युकेशन किती, तुम्ही जॉब करताय काय. तर त्याच्या आधी एक व्हिडिओ केला आहे, त्यामध्ये माझं एज्युकेशन किती, आम्ही राहतोय कुठं, जॉब करते काय, याच्या प्रश्नांचे उत्तर दिलेत. पण जे सध्या सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर्स माझ्या चॅनलला आत्ता जॉईन झालेत, जोडले गेलेत, तर त्यांना माहीत असावं म्हणून मी ते प्रश्नांचे उत्तर देईन. तर म्हणजे असे मला बरेच वेळा प्रश्न विचारलेत कॉमेंट करून, तर त्यांची मी तशी रिप्लाय केला आहे. पण आता सध्या जे लेटेस्ट कॉमेंट आहेत, लेटेस्ट सबस्क्रायबर आहेत किंवा व्ह्युअर आहेत, त्यांची मी नावं घेऊन सांगते की मला कोणी कोणी प्रश्न विचारले. तर अनिता पाटील, माधुरी केकरे, योगिता देशमुख यांनी विचारले की एज्युकेशन किती. अनिता पाटील, माधुरी केकरे यांनी विचारले तुम्ही राहता कुठे. परत मला हे नाव व्यवस्थित घेता येत नाही आहे, रिओन लोप्स चौतीस चौसष्ट यांनी पण विचारले तुम्ही राहता कुठे. आणि मीनल कुलकर्णी तुम्ही जॉब करताय काय. तर या प्रश्नांची मला उत्तर द्यायचे आहेत, कारण पण त्याच्या आधी पटकन पीठ मळायला मळून ठेवते. थोडं हे भिजवत ठेवायला पाहिजे तरच ते पराठे म्हणजे पीठ चांगलं भिजेल आणि पराठे चांगले होतील. आणि मग बोलूया आपण. आज आहे सोमवार, तर सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्यात, अजून बाकीचं जेवण झाले. आणि आता मी करायला घेणार आहे मेथीचे पराठे. माधव काय झोपला नाही आज दुपारचं.
तर हे मी छोटे छोटे गौरीपुरते केले, तिला भूक लागल्या, तिला आधी करून देणार, मग आमचे करून घेते. <laughs> अरे तर संध्याकाळचे चार वाजलेत आणि वेदर हे इतकं घाण दिसायला लागलं.
आणि
आता मी तुम्हाला उठून दाखवते थोड्या वेळानं. वाटलं होतं चांगली सुट्टी आहे, थोडं बाहेर पडायला मिळेल, काही नाही. विंटरमध्ये आपण अशी अपेक्षा करू शकत नाही तर अमेरिकेत असताना, कारण आज अजिबात ऊन पडलेलंच नाही आहे. एकदम ढगाळ वातावरण आहे. माधवला आम्हाला थोडंसं बाहेर न्यायचं होतं, सुट्टी आहे तसं बाहेर थोडं फिरवायचं होतं, ऊन वगैरे ऊन आलं तर, पण ऊनच नाही आहे. माधव कोण दिसाले तुला? मी मम्मी आहे कॅमेऱ्यात फोनमध्ये. होय ए तुझं नाक दाखवू काय सगळ्याच नाही. तर असं वेदर आहे बाहेर आज, ना वारा आहे ना काय आहे, सगळं शांत शांत. आणि एवढी सुट्टी असून सुद्धा तुम्हाला बाहेर एक माणूस दिसणार नाही तर. नाही तर आपल्या इकडं सुट्टीला कशी माणसं असतात बाहेर दिसतात फिरताना वगैरे, तसं इथं थंडीमुळं नाही. आडवा कर कॅमेरा. तर मी बाथरूममध्ये आले होते विंचरायला म्हणून, आणि माधव आमच्या पाठोपाठ बाथरूममध्ये आलाय.
आज
हा छोटासा इथं उंबर आहे, त्याला हे करून. माधव काय दिसायला बाळा तुला सगळं?
माझं माझं कुठे जायला असतो?
पकड.
हॅलो,
त्याला उचलतो, खाली घाण आहे,
कुठवर झालं पण
वरती भर. कुठं आलं? बाथरूम मध्ये आले.
अपना अपना आले बनियास असले जदी हसत हसत आलाय.
कुठे आहेस तू? कुठे आहेस? कुठे आहेस?
बंद करू.
झाली संध्याकाळ आणि मी तुम्हाला सांगायचं सांगायचं म्हणत की तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायची होती, म्हणजे आत्ता वेळ मिळाला मला. तर सुरुवातीपासून म्हणजे डिटेलमध्ये सांगते सगळं. तर माझं नाव सौ संगीता भाऊसाहेब गुरव. मी असं पहिल्यांदा सांगते कुणाला तरी सौ संगीता भाऊसाहेब गुरव असं करून. आणि हे माझं सासरकडचं नाव आणि माहेरकडचं संगीता आनंदा गुरव हे माझं असं माहेरकडचं नाव. तर आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातले आजरा तालुक्यातले, माझं माहेरचं गाव गजरगाव आणि आणि सासर पण मडील आजरा तालुक्यातलेच मडिलगे म्हणून आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले पण बहुतेक आणि कॉमेंट्स पण बऱ्याच जणांना केल्यात, पण आता जे सध्या माझ्या नवीन व्ह्युअर्स आहेत किंवा सबस्क्रायबर आहेत त्यांना असे मला सारखे सारखे प्रश्न येतात म्हणून त्यांना डिटेलमध्ये एकदा सांगावं म्हटलं. तर माझं मडिलगे हे सासर आणि लग्नानंतर मग आम्ही आठ वर्ष पुण्यात राहिलो होतो.
त्याच्यानंतर मग कोरोनाच्या वेळी दोन हजार वीसला आम्ही अमेरिकेला येणार होतो, पण त्यावेळी कोरोनामुळे सगळ्या फ्लाईट्स वगैरे बंद झाल्या. त्यामुळं मग एक वर्ष आमचं गावाकडे गेलं दोन हजार वीस, आणि मग दोन हजार एकवीसला आम्ही इकडं अमेरिकेत आलो. नंतर आम्ही सध्या अमेरिकेतील न्यू जर्सी या स्टेटमध्ये राहतोय, म्हणजे राज्यात राहतोय. आणि इथ जिथं राहतोय ज्या सिटीचं नाव आहे हॅकनसॅक म्हणून आहे, तिथं राहतोय आम्ही. तर इथं आम्हाला आता दोन वर्ष झाले येऊन, म्हणजे दोन हजार एकवीसला आलोय. आणि आता चोवीसला आम्हाला तीन वर्ष होतील ना, दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारीला आम्हाला दोन वर तीन वर्ष होतील. आणि याच्यात अजून एक प्रश्न होता, तुमचं एज्युकेशन काय? तर माझं एम ए बी एड झालं आहे, M A B Ed in English झालं माझं. आणि मी जॉब करते काय? तर मी भारतात पण जॉब करत नव्हते. मी म्हणजे शोधलं होतं पण मला तशी जॉब मिळाला नव्हता, तर मी केला नव्हता. त्याच्यानंतर मग इथं येऊन माझा विजा आहे एच फोर विजा, तो डिपेंडंट विजा असतो. तर या विजावर इथं जॉब करता येत नाही आहे, म्हणजे करू शकत नाही कोणीच. तर मी जॉब करत नाही, मी हाऊसवाईफ आहे. आणि आणि काय, आता दोन छान बाळांची आई आहे. <laughs> झालं तीन <laughs> तीन म्हणजे दोन छोटी बाळं आहेत, त्यांचे जे बाबा आहेत त्यांना पण मला सांभाळावं लागतं. तर त्यांनीच सांगतायत की तीन बाळांना मला सांभाळावं लागतं, तर <laughs> तीन बाळांची मी आई आहे. माझी मोठी मुलगी आहे ही ही गौरी.
मला कसं तुला आहे
हॅलो.
<laughs> म्हणजे जुन्या सगळ्या सबस्क्रायबरना व्ह्यूज व्ह्युअर्सना गौरी चांगली ओळखीची आहे, पण जे नवीन आहे त्यांच्यासाठी ही गौरी. गौरी सरळ बस. गौरी ही सात वर्षाची आहे. आणि माधवला तुम्ही आता सध्या बघताय माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, तो आता सात महिन्याचा होईल आता एक तारखेला. तर माधव आणि आम्ही आता चाललोय, आज ख्रिसमस आहे तर गौरीची सुट्टी पण चालू आहे, तर तिला थोडं सुट्टीचा एन्जॉय घ्या घेता यावा. तर इथं तुम्हाला पण आणि तुम्हाला पण दाखवता येतील. तर इथं बऱ्याच घरांच्या समोर ख्रिसमसचे छान छान डेकोरेशन केलेले असतात मोठे मोठे. तर आशा आहे की आम्हालाच बघायला मिळेल. त्यानिमित्तानं मला पण बाहेर पडता येईल, गौरीला पण दाखवता येईल. आणि माहीत नाही माधव कसा राहतोय, तर आम्ही आता बाहेर पडणार आहोत. चला तर मग बाकीचे म्हणजे अजून पण प्रश्न आहेत बाकी बऱ्याच जणांना की तुम्ही इथं अमेरिकेत कसे आला, तुमच्या मिस्टरांना इथं जॉब कसा मिळाला किंवा इथं कसे आलात, तर ते पुढच्या व्हिडिओ सांगेन मी. फ्लाईट <laughs> गौरी म्हणती फ्लाईट आलो, आम्ही फ्लाईट आलो बरं का. तर आम्ही आता बाहेर जाणार आहे, थंडी आहे भरपूर. तर माधवला आम्ही ससं तयार पॅक तयार केलं आहे, pack केले पूर्ण.
Madhav, Madhav, Madhav.
त्याला खाली पाय नाही आहे त्याचं, पोत्यासारखं आहे खाली, आतल्यात गरम राहायला.
ए
माधव
Madhav,
चला माधव, मम्मीने काय घातलंय डोक्याला?
गौरी ऑन सेफर ते त्या टाकलं.
डोक्याला काय घातलंय?
Madhav, Madhav, Madhav.
ए हे बघ. काय
माधव बघतोय सगळं. पायात येशील का? जमलीस का ग?
कट करू. साडे सात. हॅलो माधव, हॅलो माधव, माधव तो बोलतो. माधव.
जाऊन लगेच परत आलोय. माधव काय आमचा राहिला नाही गाडीत, रडूला रडला तो, कारण परत बहुतेक आमचा गॅप पडला त्याला गाडीतून फिरवायचा. दोन आठवड्याने बहुतेक परत गेलो आज, तर त्याला सवय नाही राहिली. आणि रात्रीचं गाडीत आम्ही लाईट लावू शकत नाही, मधली जी असते सीटच्यावर मधल्या सीटची ती लावू शकत नाही, त्यामुळे थोडासा अंधार पण होता.
थोडंसं.
त्या म्हणजे भरपूर अंधार होता, त्यामुळे तुला तो बहुतेक घाबरला पण गाडीची सवय नसल्यामुळं. ह्याबरोबरच आजचा व्लॉग इथंच थांबवते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. तोपर्यंत बाय माधव.